मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार, शंभर टक्के शेती नुकसान, जनजीवन विस्कळीत. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं भिंगोली, भेंडगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी भादेव आदी गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. पाण्याच्या प्रचंड लोंढ्यामुळे शेतजमीन तुडुंब भरून वाहिल्यात. कापूस, सोयाबीन, तुरीसह इतर हंगामी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे तब्बल शंभर टक्के नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. शेतातील पिकांसह साठलेले धान्य, घरगुती साहित्य व जनावरांचे खाद्य देखील वाहून गेले आहे. तर मुक्रामाबाद व लेंडी परिसरातील गुरेढोरे, जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. पूर ओसरल्यानंतर ही स्थिती दिसली असून मुसळधार पावसानं रात्री काय परिस्थिती असेल हे विचार करून मन सुन्न होण्याची वेळ पूरग्रस्त भागातील नागरिक शेतकऱ्यांवर आली आहे. काही गावातील घरे पाण्याखाली गेल्याने नागरिकांना रात्रभर घराबाहेर काढून सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा लागला. शाळा, मंदिरे व उंच जागा नागरिकांसाठी तात्पुरती निवारा केंद्र ठरले. स्थानिक नागरिकांनी झालेल्या प्रचंड नुकसानीसाठी तातडीने मदत जाहीर करावी, शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत अशी मागणी केली आहे. पूरस्थितीवर आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनाला मदत कार्य गतिमान करण्याच्या सूचना दिल्या आहेत. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील व तहसीलदार राजेश जाधव यांनीही पूरग्रस्त भागात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांचे जीवित व मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी एनडीआरएफची टीम मुखेड तालुक्यात दाखल झाली असून बचाव कार्य सुरू आहे.